अडावद येथे जी प मराठी मुलींच्या शाळेत छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्साहात साजरी. अडावद ता. चोपडा येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेत आज सकाळी सात पूर्णांक तीस शतांश वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व भक्तिभावात साजरी करण्यात आली. यावेळी शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन सायंकाळ दैनिक एकता व आवाज जय महाराष्ट्र या वृत्तपत्रांचे मुख्य संपादक महेश प्रकाश गायकवाड यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. यावेळी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकांनीही मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा वाढवली. विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून शिवरायांच्या जीवनकार्यावर प्रभावी भाषणे सादर केली, तसेच देशभक्तीपर गीतांवर आधारित नृत्य सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली. शिवाजी महाराजांच्या शौर्य, स्वराज्य स्थापनेचा इतिहास आणि त्यांच्या आदर्श विचारांची माहिती विद्यार्थिनींनी आत्मविश्वासाने मांडली. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना शिवाजी महाराजांचे विचार आचरणात आणण्याचे आवाहन केले. राष्ट्रप्रेम, शिस्त आणि पराक्रम यांचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा, असे मत व्यक्त करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण परिसर देशभक्तीच्या घोषणांनी दुमदुमून गेला होता.
नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव बळी चंद्रशेखर साळुंखे. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन ओळ्या सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. रुद्राचा अवतार तो, रुद्राचा अवतार तो, वाघाचा ठसा होता, वाघाचा ठसा होता. विचार या सह्याद्रीला, विचार या सह्याद्रीला, माझा शिवबा कसा होता, माझा शिवबा कसा होता. आज एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. ही जयंती आपण शिवजयंती म्हणून उत्साहाने साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श आणि महान राजे होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले आणि आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून हुशार व धाडसी होते. माता जिजाऊंनी त्यांच्यावर उत्तम संस्कार त्यांना उत्तम संस्कार दिले होते. छत्रपती शिवाजी महाराज हे मराठा साम्राज्याचे संस्थापक होते. त्यांनी वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी आपल्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली होती. त्यांनी तोरणा, सिंहगड, कोंढाणा यासारखे बळकट किल्ले मिळवले होते. मुघलांना सळो की पळो करून सोडले होते. छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे होते. त्यांनी स्त्रियांचा आदर केला होता, गोरगरीब जनतेला सुखी केले होते. असा हा दीन दुबळ्यांचा कैवारी जनतेचा राजा तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी काळाच्या पडद्याआड गेला.
शेवटी मी एवढेच बोली, भवानी मातेचा लेक तो, भवानी मातेचा लेक तो, मराठ्यांचा राजा होता, मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता, मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, माझे नाव आहे मयुरी अनिल कुंभार. आज मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता, सिंहासारखा गरजला तो शिवबा राजा होता. स्वराज्याचे उराशी, स्वराज्याचे उराशी तो जिंकणारा होता, तो जिंकणारा होता. धर्म न्याय प्रजेसाठी, धर्म न्याय प्रजेसाठी तलवारीचा वार केला, तलवारीचा वार केला. शत्रूच्या छावण्यावर, शत्रूच्या छावण्यावर वज्रासारखा प्रहार केला, वज्रासारखा प्रहार केला. माता जिजाऊंच्या आशीर्वादाने, माता जिजाऊंच्या आशीर्वादाने पराक्रम त्यांनी गाजवला, पराक्रम त्यांनी गाजवला. मराठ्यांच्या मातीसाठी, मराठ्यांच्या मातीसाठी नाव आपले कोरून गेला, नाव आपले कोरून गेला. शौर्य स्वाभिमान अभिमान, शौर्य स्वाभिमान अभिमान, ज्या नावाशिवाय ज्याच्या गाथा अमर आहेत, ज्याच्या गाथा अमर आहेत, ते छत्रपती शिवराय, ते छत्रपती शिवराय आमच्या हृदयाचे आहेत, आमच्या हृदयाचे आहेत. जय भवानी, जय भवानी, हर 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 हर
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.
भरतोय. एकटा दुसरं आले किती गेले किती, उडून गेले भरारा. आले किती गेले किती, उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपला नाही माझ्या शिवबाचा दरारा.
वेगाने नव्हती हवेपेक्षा त्यांचा वेग नव्हता, अन्यायाविरुद्ध लढण्याचा त्यांचा इरादा नेक होता. असा जिजाऊचा शिवबा लाखात नाही तर जगात एक होता, लाखात नाही तर जगात एक होता. सर्वप्रथम रयतेचा राजा, आदर्श राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर येथे उपस्थित सर्व रसिक हो, सह्याद्रीच्या कड्या कपाळी नाही घाम फुटे, सह्याद्रीच्या कड्या कपाळी नाही घाम फुटे. झाडे झुडपे विशाल शहरातील त्यांच्यासमोर नभाला झुकावं वाटे, झाडे झुडपे विशाल शहरातील त्यांच्यासमोर झुकावं वाटे. असा लोककल्याणकार राजा, मावळ्यांचा सोबती, बहुजनांचा कैवारी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय.
शेवटी मी इतकंच बोलेन, भवानी मातेचा लेक तू, मराठ्यांचा राजा तू. भवानी मातेचा लेक तू, मराठ्यांचा राजा तू. झुकला नाहीस कोणासमोर, झुकला नाहीस कोणासमोर, मुघलांचा बाप तू, मुघलांचा बाप तू.
ते कदम आस्ते कदम, गणपती गजाश्पती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान दैस्थित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज. आस्ते कदम आस्ते कदम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. नमः पार्वती पते हर हर महादेव.
नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही तुम्हाला शिवरायांची राजमुद्रा म्हणून दाखवणार आहे.
अशा या राजमुद्रेचा अर्थ आहे शहाजी महाराजांचे सुपुत्र शिवाजी महाराज यांची ही राजमुद्रा प्रदीप्रदेच्या चंद्राप्रमाणे कले कलेने वाढत जाईल, तसे हे राज्य लोकांच्या कल्याणासाठी राहील, लोकांच्या भल्यासाठी राहील. तर बोला शिवाजी महाराजांचा
विजय असो!
जय जिजाऊ,
जय शिवराय!
Very good. हां.
जो आला नाही होता त्याला आणला होता, जो मेला नाही होता त्याला मारला होता. बत्तीस दातांचा पोकळ माझ्या राजाने एकट्याने फाडला होता. धन्यवाद.
छान, व्हेरी गुड.